नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी अगदी वेगळा आणि नवीन प्रकार पाहणार आहोत. अगदी झटपट होतो. मुलांना रोज रोज तीच भाजी चपाती खाऊन कंटाळा आलेला असतो आणि नवीन काहीतरी द्यायचं असेल तर ही रेसिपी एकदा नक्की पहा. कढईमधील तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली, बारीक चिरलेला लसूण घातला आणि एक कांदा बारीक चिरून घातला आहे. अगदी थोडासा इथे मी बीट घातला आहे. मुलं तसं बीट खात नाही, पण या पद्धतीने तुम्ही एकदा दिलं ना तर मुलं आवडीने खातील. अर्धी वाटी इथे माझ्याकडे शिजवलेला राजमा होता तो घातला आहे आणि एक बटाटा उकडून घेतला आहे, तो सुद्धा असा हाताने स्मॅश करून घ्यायचा आहे. कांदा इथे मी अगदी थोडासाच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे त्याचा क्रंच व्यवस्थित राहतो. खाली लागू नये म्हणून एकत्र करून घेतला आहे. राजमा शिजवताना मीठ घातलं होतं, त्याच अंदाजानुसार इथे मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा एवढी मी शेजवान चटणी घालत आहे. माझी मुलगी लहान आहे त्यामुळे अगदी थोडंसं इथे मी घातलं आहे. शेजवान चटणी ही तिखट असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. एक चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे. हा तर मुलांचा आवडीचा असतो, त्यामुळे भाजीला अगदी छान अशी चव येते. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. राजमा आणि जो बटाटा आहे तो छान व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. हवं तर तुम्ही पोटॅटो स्मॅशर जे असतं त्यानेसुद्धा हे केलं तरी चालेल. इथे मी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी अशी सुद्धा खायला छान लागते, पण आज आपण इथे एक वेगळा ट्विस्ट देणार आहोत. इथे माझ्याकडे चपातीची कणिक शिल्लक होती. आता आपण छान असा त्याचा उंडा तयार करून घेतला आहे आणि चपाती आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. ही भाजी बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. हा जर टिफिन तुम्ही मुलांना दिला ना, ते नक्कीच डब्बा सगळा संपून येतील. चपातीप्रमाणे इथे मी आता हे लाटून घेतलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्याच घरी असं झाकण असतं. या झाकणाच्या साहाय्याने आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तवा इथे मी अगोदरच गरम करायला ठेवला होता. आता आपल्याला ह्या ज्या छोट्या छोट्या पुऱ्या आहेत त्या तव्यावर भाजून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या पुऱ्या फक्त एकच साईड भाजून घ्यायची आहे आणि एक साईड चांगली भाजून घ्यायची आहे. इथे मी आता एक साईड ही भाजून घेतलेली आहे, यांना काढून घेऊया. आता जी कच्ची बाजू आहे ती बाहेर ठेवायची आणि भाजलेली जी बाजू आहे ती आतमध्ये ठेवायची. आतमध्ये असं या पद्धतीने आपण जी तयार केलेली भाजी आहे त्याचं स्टफिंग भरून घ्यायचं. आज आपण मुलांसाठी मस्त राजमा टाकोस देणार आहोत. याच पद्धतीने सर्व मी चपाती भरून घेतलेली आहे. तवा पुन्हा गरम केला आणि त्यावर तूप सोडून हे राजमा टाकोस छान भाजून घ्यायचे आहेत. आपण जी कच्ची बाजू आहे ती बाहेरच्या साईडने ठेवली होती, त्यामुळे छान हे अगदी कुरकुरीत तयार होतात, खायला अगदी मस्त लागतात. हे राजमा टाकोस एकदा तुम्ही टिफिनला नक्की देऊन पहा, मुलं डब्बा संपूनच येतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.